नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलू, परभणी, मानवत तसेच यवतमाळ या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. आपण आज आजच्या तारखेमध्ये किती बाजारभाव मिळाले हे बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पावती आलेली आहे परभणी या ठिकाणची. परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला पुढील पावती आलेली महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार दहा रुपये क्विंटल. तसेच आपल्याला जैन कॉटॅक्स यवतमाळ कापूस बाजारभाव बघा, कापूस भाव कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आणि सुपर कापूसचा दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल.